आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
भाषिक चळवळ आणि त्यावरून निघणारे आणि त्याच्यावरून रान पेटवणारे मुद्दे हे महाराष्ट्राला काही नवीन नाहीत. आधी हिंदी सक्ती, त्यानंतर मराठी विषयाच्या संदर्भात अनेक गोष्टी पुढे येणं हे महाराष्ट्राला गेल्या अनेक दिवसांपासून जे चित्र उभं राहिलंय हे काही नवीन नाही. यातून अनेक चर्चा होतात, अनेक मतं दुमतं निर्माण होतात, पण मराठी भाषेच्या संदर्भातला अभिमान बाळगणारे आज शेकडो, हजारो आणि लाखो जण महाराष्ट्रात आपल्याला पाहायला मिळतात. अशाच एक गृहिणी माझ्यासोबत पुण्यात आहेत, ज्या ज्यांचं नाव भावना भाटिया संचेती आहे. आता तुम्ही हे नाव जेव्हा ऐकलं तर तेव्हा तुम्हाला असं वाटेल आडनाव भाटिया संचेती यात नवीन काय, पण याच भाटिया आणि संचेती आज शेकडो आणि हजारो अमराठी विद्यार्थ्यांना चक्क मराठी शिकवतायत. तुमचं स्वागत आहे साम टीव्ही मध्ये. मराठी तुम्ही नाही आहात, पण तरी सुद्धा तुम्ही स्वतः मराठी कशी रुजवली तुमच्यात आणि त्यातून विद्यार्थ्यांना कसं शिकवताय?
अ, सर मी मराठी आहे. अ, माझा जन्म महाराष्ट्रात झालेला आहे. आमची पाचवी पिढी महाराष्ट्रात आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
त्यामुळे मी अ, जन्माने आणि कर्माने मराठी आहे. आणि अ, माझा स्वतः मी गेल्या चार वर्षापासून हसत खेळत मराठी या नावाने क्लासेस घेते, शिकवते अ, मराठी लोकांना आणि महाराष्ट्रातल्या सुद्धा लोकांना.
सुरुवात कशी झाली, म्हणजे तुम्हाला क्लास घ्यायचा किंवा विद्यार्थ्यांना शिकवणं कशामुळे वाटलं की आपण मराठी शिकवावं म्हणून?
ॲक्च्युली म्हणजे मी स्वतः पत्रकारितेमध्ये काम केलं होतं काही वर्ष आणि तेव्हा अनेक लोकांना भेटणं व्हायचं. तर त्यावेळेला ते माझं नाव विचारायचे आणि त्यांना वाटायचं, अरे किती चांगलं मराठी बोलतेस तू तर. मग आम्हालाही आवडतं, पण आम्हाला तसं शिकवणारं काही माध्यम नाही आहे. आणि ही कोर कोरोनाच्या आधीची गोष्ट, त्यावेळेला तुम्हालाही माहिती आहे ऑनलाईन प्लॅटफॉर्म एवढे काही अवेलेबल नव्हते. तर मला तेव्हा वाटायचं की मी एखादा अभ्यासक्रम बनवला मराठी भाषेतला किंवा ज्याच्यामध्ये हार्डकोर म्हणजे रोजच्या दैनंदिन आयुष्यातील मराठी जर आपण शिकवलं तर, असा विचार तेव्हा मना मनात आला, पण तो काही कामाच्या नादामध्ये राहून गेला. त्यानंतर मग माझी मुलगी थोडीशी लहान होती, त्यामुळे मला घरी थांबावं लागलं. आणि मग तेव्हाच थोडंसं फ्रीलान्सिंग चालू होतं पत्रकारितेमध्ये, पण पुस्तकांची वगैरे कामं चालू होती. पण एक दिवशी एका ग्रुपवर सहज आलं की छोट्या मुलांना मराठी शिकवायचं आहे आणि ऑनलाईन प्लॅटफॉर्म असेल तर मी म्हणलं यार आपल्याला जमू शकतं, कारण घरामध्ये आम्ही थोडंसं हिंदी भा भाषिक बॅकग्राऊंड आहे, इंग्लिश बऱ्यापैकी चांगलं आहे, पत्रकारिता केलेली होती त्यामुळे.
तर मी म्हटलं आपल्याला मराठी हिंदी तर बऱ्यापैकी जमते, मराठी तर आपली आवडती भाषा आहे, आपण छान करू शकतो. आणि मग इथून सुरुवात झाली. त्यांना फोन केला, त्यांनी डेमो लेक्चर घेतलं, त्यांना फार आवडलं आणि मग तेच सुरू झालं.
बर.
मग एकाला दुसरं, एका माउथ पब्लिसिटी, परत मग काही प्लॅटफॉर्म्स वापरले आणि त्याच्या थ्रू अनेक स्टुडंटसोबत मी कनेक्ट झाले.
बर. बर. आत्ता कुठले कुठले विद्यार्थी, कुठल्या वयोगटातले विद्यार्थी तुमच्याकडे मराठी शिकतात आणि नेमकं मराठी शिकण्यासाठी या यांच्याबरोबर तुम्ही कसा संवाद साधता?
हां, तर माझ्याकडे ना आता वय वर्ष चार ते एक्क्याऐंशी वर्षापर्यंतचे लोक आहेत आणि त्याच्यामध्ये मराठी आहेत, बाहेरच्या राज्यातील आहेत, मोठे व्यापारी आहेत, वकील आहेत, शिक्षक आहेत, काही हौशी आहेत ज्यांना Marathi Bhasha शिकायची आहे असे आहेत.
बर. बर.
काही काही जण पाल आपल्या स्वतःच्या मुलांसाठी शिकतात की त्यांना आपल्याला शिकवता यावं घरी, कारण पालक म्हटलं की तुम्हाला माहिती आहे ते मुलांसाठी काहीही करण्याची त्यांची तयारी असते.
बर.
आणि बिझनेससाठी जे बेसिकली महाराष्ट्रामध्ये स्वतःचा व्यवसाय करण्यासाठी येतात, तर त्यांना वाटतं की महाराष्ट्र हे एवढं प्रगत राज्य आहे, तर इथली भाषा आपल्याला आली तर इथल्या ज्या सगळ्या सिस्टीमसोबत आपण इझिली कनेक्ट करू शकू, त्यामुळे ते मग मराठी शिकतात.
बर. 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 आपल्या भाषेला खरं तर खूप जुना इतिहास आहे आणि सांस्कृतिक लाभ वारसा देखील लाभलेला आहे. असे कुठले मुद्दे आहेत ज्याच्यामध्ये तुम्ही इतिहास किंवा संस्कृती किंवा परंपरा ज्या आहेत ते विषय सुद्धा या निमित्ताने शिकवता?
आपल्या कोर्सचं नाव आहे हसत खेळत मराठी.
बर.
म्हणजे तुम्हाला असं काही पर्टिक्युलरली खूप सिरियसली बसायचे, वही घ्यायची, पेन घ्यायचा आहे, नोट डाऊन करायचं आहे, परीक्षा द्यायची, असं काही नाही आहे.
बर.
आपण सुरुवात कुठून करतो की तुमची ओळख सांगा.
बर.
आपण माणसाला भेटलं बेसिकली पहिल्यांदा काय म्हणतो की अरे तुझं नाव काय काय, आणि आपण त्यांना मग शिकवतो की तुझं नाव काय, तुझी ओळख करून दे, तुमच्या स्वतःविषयी पाच वाक्य बोलून दाखवा काही नाही का, म्हणजे मला हे खायला आवडतं, मी इथे राहतो, ते तिथून मग आपण त्यांना ना मराठी कॅलेंडर शिकवतो, म्हणजे म चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आणि त्याच्याप्रमाणे आपल्या महाराष्ट्राचे सण पण शिकवतो.
हं. बर. हं. बर.
मग त्यांना सांगतो, मग त्यांना असं बैलपोळा, वटपौर्णिमा किंवा दिवाळी आपल्याकडे वसुबारसपासून सुरू होते, तर ते त्यांना खूप छान वाटतं.
बर.
अजून आषाढी एकादशी सांगते. माझ्या घरी पण वारकरी येतात आषाढीचे, म्हणजे जेव्हा पुण्यात वारी असते तेव्हा माझ्याकडे येतात, पालखीचे लोकही येतात.
हं. हं. बर.
मग मी तेव्हा त्यांना घरी बोलवते, म्हणजे महाराष्ट्रीयन जेवण वगैरे असतं, महाराष्ट्रीयन मेनू शिकवतो आपण त्यांना.
बर.
महाराष्ट्रात तुम्ही एखाद्या महाराष्ट्रीयन रेस्टॉरंटमध्ये गेला तर तिथे तुम्ही काय ऑर्डर कराल, कारण त्यांना ते कळतच नाही ना की हा पदार्थ काय आहे, मग ते ऑर्डर कसं करणार.
हं. बर.
मग आपण त्यांना त्याचे चित्र दाखवतो, त्याच्याविषयी सांगतो की तो कसा बनलाय काय, किंवा किराणा दुकानात गेला तर तुम्ही मराठीतून सामान कसं मागणार काय, असं बेसिक बेसिक आपण त्यांना शिकवतो आणि मग त्यांना आवड निर्माण होऊन जाते.
बर. हं. हं. बर.
मग आता पा पावसाळ्याचा सीझन आला तर त्यांना ऋतू शिकवायचे आणि मग माझा आवडता ऋतूवरती पाच वाक्य शिकवायची, ते सांगतात, आपण सांगायचं.
बर. बर.
मग त्यांना काही चांगल्या जागा सजेस्ट करायच्या, तुम्ही हे पहा ते पहा. मग ते शनिवारी रविवारी त्या गोष्टी बघतात, फोटो शेअर करतात, किंवा त्यांना मग मराठीतली बडबड गीतं शिकवायची.
हं. बर.
आता मी पावसाळा सीझन शिकवला की त्यांना मग ये रे ये रे पावसा तुला देतो पैसा, चार ओळीची कविता आहे, ते शिकवायची.
बर. हं.
ते त्यांच्या मुलांना पण शिकवतात, आजूबाजूच्या लोकांना पण शिकवतात.
बर.
आणि मग अशा प्रकारे ते शिकत राहतात हसत खेळत वगैरे.
बरं. बरं. तुम्ही जसं क्लासेस घेताय, ऑनलाईन पद्धतीने तुम्ही क्लासेस घेता, कुठल्या प्रांतातले म्हणजे उत्तरेतले काही लोक आहेत का, दक्षिणेतले काही लोक आहेत का, आणि यांच्याकडून हे ज्या हे लोक जेव्हा तुमच्याकडनं मराठी शिकतात तेव्हा काय अनुभव आहे?
अ, माझ्याकडे ना सगळीकडचे आहेत, ऑल ओव्हर भारतातले आहेत. बरोबर, याबरोबरच भारतातून बऱ्याच वर्षापासून बाहेर स्थायिक झालेले आपले मराठी लोक आहेत, अमराठीसुद्धा आहेत, पण त्यांना वाटतं की त्यांनी काही वर्ष मराठीत महाराष्ट्रात राहिलेत तर मराठी शिकायला पाहिजे, असे आहेत.
बरं. बरं. हं. बरं.
त्याच्यामध्ये माझ्याकडे दिल्लीचे खूप सारे लोक आहेत, यू पीचे आहेत, बिहारमधले आहेत आणि त्याबरोबरच पश्चिम बंगालचेही खूप सारे आहेत.
बरं. बरं.
पश्चिम बंगालचे लेखक, कवी वगैरे पण शिकतात.
हं.
तिकडे थोडं साहित्यिक वातावरण जास्त आहे, तर त्या अनुषंगानेही लोक शिकतात त्यांच्या.
बरं. बरं. आपल्याला काही दिवसांपासून असं दिसतं किंवा जाणवतं की उत्तर भारतातल्या लोकांना मराठीच्या संदर्भात एक द्वेष निर्माण झालेला आहे. अनेक चर्चा असं देखील होतात की उत्तर भारतां उत्तर भारतीयांना मराठीमध्ये बद्दल काही रस नाहीये किंवा अगदी त्याचं सुद्धा राजकारण केलं जातं. तुम्हाला असं खरंच वाटतं की उत्तर भारतातले जे तुमच्याकडे विद्यार्थी आहेत की त्यांना काही द्वेष निर्माण होतोय किंवा त्यांना कंपल्सरी कुठेतरी शिकायचे म्हणून ते शिकतात?
नाही, म्हणजे माझ्याकडे तर जे येणारे स्टुडंट आहेत ना, ते स्वतः मला शोधून आलेले असतात. म्हणजे आपण जाऊन त्यांना म्हणत नाही की तुम्हाला शिकायचंय, आणि त्यांना खूप आवडतं.
बरं.
त्यांचे मित्र असतात, त्यांच्या आजूबाजूला राहणारे लोक असतात, त्यामुळे त्यांना वाटतं अरे हा कसं काय बोलतोय, आपण पण बोलायला पाहिजे किंवा काय, त्याच्यामुळे ते शिकतात.
बरं.
आणि मोस्टली ते काय एका पर्टिक्युलर लेवलवरती काम करणारे लोक असतात, त्यामुळे त्यांना लगेच कळतं की अरे यार हे गरजेचं आहे, आपण हे शिकून घ्यावं, कारण माणूस स्वतःला सतत अपडेट ठेवत असतो, त्याच्यामुळे ते शिकतात.
हं. बरं.
आणि त्यांना तर उलटं खूप इंटरेस्ट वाटतो. तीन महिन्याचा कोर्स आहे माझा, लोक सहा सहा महिने कोर्स करतात, येत नाही म्हणून नाही, तर त्यांना ती इंटरेस्ट डेव्हलप झालेला असतो.
बरं. बरं.
मग त्यांना आपण मराठी पाठ्या शिकवतो, म्हणी शिकवतो, अभंग शिकवतो आणि ते शिकत राहतात. त्यांना छान वाटतं की ठीक आहे, असं आहे. म्हणजे मला तरी वाटत नाही, म्हणजे माझ्या जेवढे संपर्कात आहेत त्यांना तर काही द्वेष नाही आहे, ते स्वतः शोधून आलेले आहेत आणि खूप डेडिकेटेडली क्लास करतात.
हं.
म्हणजे कुठेही असतील ना तरी एक तास वेळ काढणार आणि क्लास करणार म्हणजे करणारच.
बरं. आता गेल्या काही दिवसांपासून तुम्ही जर माध्यमं किंवा टी व्ही बघत असाल, सोशल मीडिया बघत असाल, तर मराठी भाषेच्या संदर्भातल्या ज्या सगळ्या गोष्टी सुरू आहेत त्याच्याकडे एक शिक्षक, एक गृहिणी आणि त्याबरोबरच मराठी गृहिणी म्हणून याकडे कसं बघता?
अ, मी तर जेव्हा जेव्हा असे काही प्रसंग येतात तेव्हा मला ना माझे स्टुडंट पण असे थोडे घाबरलेले असतात, मॅम आम्हालाही असं करतील का, त्रास देतील. पण मी त्यांना म्हणते काही नाही, ते बिनधास्त बोलतात. ते म्हणतात की आम्हाला ना मराठी पूर्ण समजतं पण थोडं थोडं बोलता येतं, आणि ते प्रयत्न करतात. आणि मला असं नाही वाटत काही की म्हणजे तुम्हाला जर आवड आहे तुमची शिकण्याची आणि शिकवणारा व्यक्ती तसा भेटला तर ती माणसं नक्की शिकतील असं मला मनापासून वाटतं.
बरं. आता तुम्ही जसं म्हणालात की उत्तर भारतातले, दिल्लीतले, युपी, बिहारी, बिहारचे जे लोक आहेत ते देखील तुमच्याकडे आहेत, त्यांना रस कसा निर्माण होतोय मराठीमध्ये आणि काय म्हणून ते मराठी शिकतात? म्हणजे त्यांना काम करण्यासाठी इथे यायचंय का दुसरा काही त्यांचा मोटिव्ह आहे?
कामासाठी तर माणूस येतोच येतो, त्यात काही वादही नाही. पण त्याच्याबरोबर ते ना बऱ्याच वर्ष झाले इथे राहतात आणि मग त्यांना इथली संस्कृती आवडायला लागते. ते म्हणतात अरे इथले लोक खूप धार्मिक आहेत, दर महिन्याला किती सण उत्सव साजरे करतात, इथे किती छान मंदिरं आहेत, इथं आपल्याकडे तुम्हाला माहिती आहे हरिनाम सप्ते वगैरे किती छान होतात, ते अभंग वगैरे ऐकलं की मग त्यांना वाटतं अरे ह्याचा अर्थ काय, याचा अर्थ काय. आणि प्रत्येक वेळेला तुम्ही कोणावर ते अवलंबून नाही राहू शकत ना की कोणीतरी येऊन तुम्हाला तो अर्थ सांगेल. मग त्यांना वाटतं की आपणच शिकून घेतलं तर काय वाईट आहे, आणि शिकतात. म्हणजे एवढं बिझी त्यांचं टाइम टेबल असतं, पण सकाळी एखादा तास, दुपारी एक तास, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा ते शिकतात. आणि ते शिकले की मग त्यांच्या बायकोला, मुलाला, आईला पण शिकवतात थोडी थोडी वाक्य वगैरे.
बर
म्हणजे एक जण जर शिकला तर तो चार पाच जणाला बऱ्यापैकी मराठी शिकवून जातो.
बर पुढचं प्लॅन काय आता? हसत खेळत एक टप्पा आहे तुमचा, याच्या पुढे तुम्ही काय करणार आहात, असं काही नियोजन केलंय?
ॲक्च्युली असं आहे की आत्ता तर मी वन टू वन क्लासेस घेते, ऑनलाईन आहेत, लाईव्ह क्लासेस आहेत, पण मला खूप मोठ्या प्रमाणात रेकॉर्डेड क्लासेसची पण मागणी येते की तुम्ही रेकॉर्डेड कोर्सेस पण करा. आणि माझं असं आहे की वन टू वन असल्यामुळे बऱ्याच वेळा ना खूप जणांना संधी भेटत नाही आहे शिकण्याची. तर माझं असं आहे की थोडा रेकॉर्डेड कोर्स करून तो कमी किमतीत विकून तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवावा. आणि मराठीसाठी आपण जेवढे माझ्याकडून होईल तेवढे मी प्रयत्न करते आहे नक्कीच.
बर तुम्ही काही साहित्य किंवा काही संतवाणी वगैरे वाचता, म्हणजे जेणेकरून तुम्हालाही तुमच्या संदर्भातलं जे ज्ञान आहे मराठीचं ते अधिक ग्रहण होईल?
म्हणजे जेव्हा शिकवायला सुरुवात केली तेव्हा व्याकरणासाठी मी मोरा वाळिंबेचं पुस्तक घेऊन बसले होते. भलेही त्यांना एवढं हाय लेवलचं व्याकरण नाही शिकवायचं, पण माझं स्वतःचं चांगलं असेल तर मी लोकांना शिकवू शकेल ना, म्हणून मग मी ते वाचलं. परत वेगळी वेगळी नवीन जी मराठीतली पुस्तकं आलेली आहेत ती वाचली. त्याच्याबरोबर ना मी काही ऑनलाईन कोर्सेस बाकीच्या लँग्वेजचे सबस्क्राईब करून बघितले, जे डिजिटल आहे ते कसे शिकवतात, ते काय शिकवतात, आणि वाचत राहते कंटिन्यू काही ना काही. मला जे आवडतं ते मी माझ्या विद्यार्थ्यांना पण पाठवते. आणि मीच नाही तर बरेच लोक मराठीसाठी प्रयत्न करतात. इंस्टाग्रामवरती पण लोकांना तीस तीस सेकंदाचे छोटे छोटे रील्स टाकतात बनवून, मी ते माझ्या विद्यार्थ्यांशी शेअर वगैरे करत असते.
बर निश्चितपणे म्हणजे मराठीचा हा जो मुद्दा सध्या चालू आहे त्याबाबत तुम्ही आता जशी तुमची भूमिका मांडली, हा मुद्दा जो आहे तो मराठी अस्मितेचा आपण जसं म्हणतो ही जपलीच पाहिजे आणि प्रत्येकाने शिकलीच पाहिजे असं वाटत नाही?
मराठी शिकलीच पाहिजे, त्याच्यामध्ये काही वाद नाही. कारण जेव्हा आपण एक भाषा शिकतो ना तेव्हा त्यांची संस्कृती शिकतो. आणि तुम्ही शिकायला सुरुवात करा, तुम्हाला इतकं प्रेम निर्माण होईल ना त्या भाषेबद्दल. आणि लोक पण तुम्हाला एवढं प्रेम देतात ना की अरे तुम्ही त्यांना फक्त म्हणा की कसे दादा तुम्ही, मामा कसे आहेत, काका येणार का, बरं आहे का, त्यांना खूप आनंद होतो. आणि ते स्वतः तुम्हाला चार वाक्य अजून सांगतात, अरे हे चुकीचं आहे बरं का, हे असं बोलू नको. जसं की आता आपण मराठीमध्ये कसं म्हणतो की माझा शर्ट आहे, तर हिंदीमध्ये शर्ट हा थोडासा स्त्रीलिंगी शब्द वापरला जातो, मेरी शर्ट म्हणतात ते. मग ते करेक्शन्स करतात, ते लोकही शिकतात, आपणही शिकतो त्यांची भाषा. माझी हिंदी आणि इंग्लिश त्या लोकांमुळे सुधारली, असं काही नाहीये की मीच त्यांना मराठी शिकवलं. त्यांच्यामुळे माझी मराठी सुधार मराठी अजून चांगली झाली, इंग्लिश सुधारलं, हिंदी सुधारलं. त्याबरोबरच मला ना खूप भाषेतले शब्द माहिती झाले. म्हणजे बिहारीमध्ये पण काय म्हणतात कुठल्या शब्दाला, बंगालीमध्ये काय म्हणतात किंवा साऊथमध्ये काय म्हटलं जातं, चिंच शब्दाला वेगळे वेगळे वर्ड्स काय आहेत किंवा शुगर केन म्हणजे ऊसाला काय काय म्हटलं जातं. असं खूप नवीन मलाही शिकायला मिळालं. म्हणजे ह्या काही दोन्ही साईडने होणारा प्रवास आहे, हा एकतर्फी प्रवास नाही आहे हा भाषा शिकण्याचा.
तर आपण बघू शकतोय की आडनाव भाटिया आहे, पण इतकं सुवाच्य मराठी त्यांच्या मुखातून जेव्हा समोर येतंय आणि त्यात शेकडो आणि हजारो जणांना, विशेष म्हणजे उत्तर भारतीयांना त्या मराठी शिकवत आहेत. याच निमित्ताने मराठी अस्मिता जागवण्याचं एक जिवंत आणि मूर्तिमंत उदाहरण भाटिया मॅडमकडनं येतंय समोर आणि त्यामुळेच जपूया मराठी, बोलूया मराठी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.